ए गंगे, काय झालं सकाळ सकाळ तुला बोंबलाला?
ऐ, हातात काय बघितलं काय? लय मिजाज करायची नाही. गंगी म्हणतात मला. यो तोंडाचा नक्षा आहे की नाही असा बदलून टाकीन.
ए गंगे, तुझी जरा मी मस्करी केली ग.
ऐ, माझी मस्करी नाही करायची.
त्या झुल्याने पण डोकं खाल्लं आणि तू पण खायला लागलीस.
झुलानं का डोकं खाल्लंय?
अ, त्याच्या पण नळाला चार महिने झालं पाणी नाही.
मग ते काम कुणी करायचं असतंय? तुम्हीच नवा?
मी नाही करणार.
का?
हा हा.
पंच म्हणून वार्डात निवडून दिलंय तेव्हा काम तुम्हीच करायची.
अगदी जरा खुरप जरा खाली घे. माझ्या चेहऱ्याचा सगळ्यांना कशा बनवत्यास का? हा, खाली घे. मला काय सांगायचं नाही, मी काय करणार नाही.
ढेर पोट्या, जास्त बोलायचं नाही. माझ्या दाखल्याचं काम करायचं म्हणजे करायचं.
त्या नाम्याचं ऐकलं तर जग जाळा सरपंचाला.